आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
आता कागलमध्ये मोफत डायलिसिस. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. ग्रामीण रुग्णालय कागल येथे सुरू होत असलेल्या इंडोकाउंट कंपनीच्या सी एस आर फंडातून उभारण्यात आलेल्या अद्ययावत मोफत डायलिसिस सेंटरचे उद्घाटन वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन सो मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी के डी सी सी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, नवल बोते, डेप्युटी जनरल मॅनेजर अरुण गंगाधरन, इंडोकाउंटचे वरिष्ठ उपाध्यक्ष सतीश बुतडा, माजी उपनगराध्यक्ष नितीन दिंडे, प्रवीण काळभर, सतीश घाडगे, अमित पिष्टे, नवाज मुश्रीफ, अर्जुन नाईक, नेताजी मोटे, कर्नल विश्वास सुळकुडे, विवेक लोटे, संजय ठाणेकर, सतीश पवार, सागर गुरव, युवराज लोहार, सुनील कदम, डॉक्टर जगदीश होनमाने, डॉक्टर प्रशांत जाधव, वैद्यकीय अधीक्षक कागल ग्रामीण रुग्णालय डॉक्टर सरिता थोरात, डॉक्टर धनंजय पाटील, डॉक्टर ओंकार मोहिते यांच्यासह ग्रामीण रुग्णालय कागल येथील सर्व अधिकारी व कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.
दिवाळी स्पेशल ऑफर. नक्षत्र वस्त्रदालन, फॅशनचा उत्सव नक्षत्रसोबत. या दिवाळीत उजळवा तुमच्या स्टाईलची दुनिया. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे येथे. किड्स वेअर, लहानग्यांसाठी shirt, jeans, jogger, fancy dress, kurta, co-ord set, one piece, churidar, ghagra, traditional dress. प्रत्येक लुक बनवा festival special. Ladies wear, style आणि सणाची शान. पैठणी साडी, सिल्क साडी, काठपदर, पार्टी वेअर, नऊवार, kurti, co-ord set, crop top, jeans top. दररोजची स्टाईल आणि सणांची शान एकाच ठिकाणी. मेन्स वेअर, क्लासिक आणि ट्रेंडी दोन्ही. Premium shirts, T shirts, jeans, formal pant, double pocket, night pant, checks collection. सणाचा लुक बनवा आकर्षक आणि स्टायलिश. दिवाळी विशेष ऑफर्स सुरू आहेत. आकर्षक सवलती, नव्या डिझाईन्स, प्रीमियम क्वालिटी. आपल्या प्रियजनांना द्या फॅशनचा सुंदर गिफ्ट. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे. तुमच्या स्टाईलला उजाळा देणारं नक्षत्र.